Please Bigg Boss, please Bigg Boss, चहा आहे, पत्ती आहे, फक्त साखर पाठवून द्या बिग बॉस. चहा बिना मी नाही जगू शकत. Bigg Boss please, Bigg Boss, I love you Bigg Boss, माझ्यासाठी चहा पाठवून द्या Bigg Boss, please Bigg Boss, चहा बिना मी नाही जगू शकत. बिग बॉस प्लीज, चहा नाही पिलं तर मला कसंच तरी होतं. बिग बॉस प्लीज, माझ्यासाठी साखर पाठवून द्या बिग बॉस प्लीज, लवकरात लवकर पाठवून द्या Bigg Boss, I love you Bigg Boss.
मित्रांनो, गेल्या वर्षी सीझन 5वा सूरज चव्हाण आपली ट्रॉफी घेऊन गेला आपल्या घरला. गरीबाचं पोरग खूप मोठं झालं, जिंकलं, भरपूर पैसा मिळवला, फेम मिळवला, सगळं लग्न वगैरे केलं, सगळं केलं. पण मित्रांनो, भरपूर दिवस झाला आपण वाट बघत होतो की bigboss marathi कधी चालू होते, कधी चालू होते, आणि आता शेवटी चालू झालं बिग बॉसचा 6वा सीझन. आणि 6व्या सीझनमध्ये जे कंटेस्टंट आहेत, 17-18 कंटेस्टंट आहेत, त्यातलं थोडंफार कंटेस्टंट जे आहेत ते पूर्ण येडं करतात. म्हणजे त्यांच्या डोक्यात मेंदू आहे का नाही हेच मला समजत नाही. ते काय करतात, ते काय बोलतात ह्यांचंही असलीच कळत नाही. म्हणजे कसं बिग बॉसच्या घरात आहेत बाबा, आपण चांगलं वागलं पाहिजे, ट्रॉफीबद्दल काहीतरी आपण खेळलं पाहिजे चांगलं, ट्रॉफीसाठी आपण लढलं पाहिजे, एकमेकांना सोबत घेऊन लढलं पाहिजे, एकमेकांना सोबत घेऊन पुढे गेलं पाहिजे, असं यांचं काय नाही. ह्याला मागं सारायचा, त्याला हाणायचा, हे असंच चालू आहे. त्यामुळे मित्रांनो कसं झालं माहिती आहे का, यंदा बिग बॉस बघण्यात काय मला तरी इंटरेस्ट नाही, पण इंटरेस्ट कशामध्ये आहे ह्यांच्यावरती असं व्हिडिओ बनवायला मला लय इंटरेस्ट आहे. गेल्या वर्षी निकी तांबोळी होती, सूरज चव्हाण होता, छोटा पुढारी, खोटा पुढारी, मोठा पुढारी होता. तसा या वर्षी सुद्धा सीझन 6व्यामध्ये एक छोटा कालू डॉन आलेला आहे.
मला चहाची साखर देताय का नाही?
त्याला तुम्ही सगळेजण ओळखताय आणि तुम्ही सगळ्या बघितलाय. आणि मित्रांनो, या काळू डॉनच्या डांगीमध्ये एवढा मोठा किडा आहे, लय मोठा किडा आहे, डायरेक्ट रडतंय, मध्येच हसतंय, मधनच इवळतंय, काय पाहिजे ते करतंय. आणि त्याचबरोबर मित्रांनो, हे बिग बॉस जेव्हापासून चालू झालं 3-4 दिवसापासून, तेव्हापासून नुसतं बिग बॉसकडे हे चहा चहा चहा, साखर द्या, चहा द्या एवढंच मागायला लागले. ह्याला ट्रॉफी वगैरे काय नको वाटतं, नुसता चहाच पाहिजे, चहा प्यायला आलायच वगैरे इथं घरात. बरं ते सगळं जाऊ द्या, आपण पुढं पण बोलणार आहे, पण त्याच्यावर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर एक सबस्क्राईब करा, म्हणजे मला पण जरा बरं वाटेल. जरा वेळ वाया न घालवता ह्या प्रभू देवाला बघूया.
कोणाला आवडते खायला? मला फक्त गोटी आवडते बाबा, अंडा नाही आवडत.
हे असं आहे बघा या प्रभू शेळकेचं, मला गोटी आवडते, अंडे नाही आवडत. अरे तुला काय पण आवडू दे, इथं बिग बॉसच्या घरामध्ये ते बोलायला लागलाय असं. अरे तू काहीतरी वेगळं बोलत असशील, अंड्यातली गोटी, अंडवरचं, पण त्या समोर बसलेल्या लोकांना काहीतरी वेगळंच वाटतंय, म्हणून ती तुझ्यावरती हसत्यात आहे. मला गोटी आवडते, अंड नाही.
मला फक्त गोटी आवडते बाबा, अंडा नाही आवडत.
मित्रांनो, या कालू डॉनकडे बघितल्यावरती मला पण वाटतंय हे कालू डॉन एवढं काळं कसं काय झालंय, अंड्यातनं बाहेर आलं का काय, नुसतं गोट्याच खातंय अंड्याच्या.
असं किती प्रकारचे गोट्या? अरे वा.
एक गोटी, काचाची गोटी, गुलाबजामुनची एक गोटी, रसगुल्ला एक गोटी, बस.
इथं आता सगळेजण मित्रांनो जेवायला लागल्यात आहे आणि इथं ह्या विशालने विचारले प्रभूला की बाबा किती प्रकारच्या अजून गोट्या तुला माहिती आहेत. तो सांगायला लागलाय काचाची गोटी, अंड्याची गोटी, गुलाबजामुनची गोटी आणि 2 तांगड्यांच्या मधली गोटी, ते पण सांग, म्हणजे सगळं तिच्या आईला सत्यानाश होऊन दे. अरे सुधरा रे जरा, खाताय सा शांतपणे खावा की, उद्या परत तुम्हाला गेम खेळायचा आहे. हे गोटीवरती जेवून सगळे अडकले ते.
फोर व्हीलर नाही येत. मी चालले तो फोर व्हीलर.
फोर व्हीलर चालवतो तू? आणि ते खाली पाय कसा पोचतो?
खाली तुझे पाय पण हा असं टेरिंगच्या खालीच राहील ना.
उषा घ्या तुम्ही, उषा खाली.
अरे प्रभू, तू म्हणायला लागलास मी फोर व्हीलर चालवतो, उषा खाली घेतो ढोंगणाच्या खाली, वरती अशी उंची वाढवतो आणि फोर व्हीलर चालवतो. अरे कालू डॉन, नेमकं तू फोर व्हीलरला चालवतोस का फोर व्हीलर तुला चालवते तेच समजाना झालंय.
भीती वाटते मला पडायची. फोर व्हीलर मधून कुठं पडशील? अरे हो रे.
काय जोक मारलाय तिच्या आईला. आम्ही खुळी म्हणजे बघणारे हे व्हिडिओ तुमचं बिग बॉस बघणारी खुळी. ही ताई आता म्हणायला लागली फोर व्हीलरमधून पडले तर. अरे ताई, फोर व्हीलरमधनं पडत नसते, फोर व्हीलर धडकत असते, धडकत. काय तिच्या आईला अशा तिघी जण बसले ते बचत गटाची मिटिंग असल्यासारखी करून हसताय. सुधारा रे.
हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला. हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला.
अरे प्रभू कालू डॉन, तुझ्या चेहऱ्याला पावडर जरी 100 वेळा लावली, फेरेन लावली ना, असा घासला, चामडीवरची त्वचा अशी खरडून काढली तरी तू गोरा होणार नाहीस. आणि तू काय म्हणायला लागलास, हुंडा नको मामा फक्त पुरगी द्या मला. अरे कालू डॉन, पुरगी राहू दे, हुंडा पण राहू दे, मामा काय करील माहिती आहे काय, हुंड्याच्या वाटणीचा लेंडा देईल तुझ्या हातात. मी सांगतोय ते ऐकून घे, त्या छोटा पुढारीसारखं तेवढाच राहू नको, जरा उंची बिंची वाढीव, बॉडी बिडी असा स्ट्रॉंग we, इथं गेम बिम खेळ, जरा चांगला वाघ, जरा बिग बॉसची ट्रॉफी मिळते का बघ. जर तू बाय चान्स बिग बॉस जर जिंकलास का नाही तर मामा, हुंडा आणि पुरगी, पुरगीच्या घरातली सगळी फॅमिली तुझ्या मागणं ऑटोमॅटिक येतात बघ सगळी, बाबा तूच पाहिजेस, तूच आमचा जावई. असे दात मोठे मोठे काढून कालू डॉन कशाला हसतोयस? अरे तुझ्या दाताने मी तर काकडी सोलीन अशी काकडी.
18 वर्षाचा, 18 वर्षाचा झाला कालू डॉन. अरे दादा, अरे दादा, मला पोरगी बघा ना, मला लगीन करा ना.
प्रभू इथं किचनमध्ये काम करून दाखवा लागलाय, सगळे साफसफाई करायला लागलाय, कारण की त्याला भविष्यात चांगली पोरगी भेटावी आणि बिग बॉस जिंकून त्यानं ट्रॉफी घेऊन बाहेर जावं म्हणून प्रभू इथं मेहनत करायला लागलाय. कारण की एखादी पोरगी प्रभूला बघून इम्प्रेस होऊ दे आणि या कालू डॉनच्या प्रेमात कायमची पडू दे म्हणून ह्यो कालू डॉन इथं मेहनत करायला लागलाय, भांडी घासायला लागलाय.
पोरगी बघा ना म्हणतो बिग बॉस, पोरगी पाहिजे बिग बॉस.
मित्रांनो, खरी रियालिटी सांगू, शो प्रभू असू दे किंवा तुम्ही असू दे किंवा मी असू दे, आपण काळे आहे गोरे आहे कसे पण आहे, वेडे वाकडे आहे, त्याला फरक पडत नसतो मित्रांनो. मित्रांनो, ह्यो पोरगा, ह्यो कालू डॉन, ह्यो prabhu Shelke तिथं बिग बॉसमध्ये जाणं, त्याला तिकीट मिळालं, त्याला बिग बॉसचा कॉल आला, एवढं सोपं नसतं मित्रांनो. आपल्याला मिळालं काय, त्याला नाव ठेवण्यापेक्षा त्याला सपोर्ट करा. आपण ट्रोल करायचं पण त्याला सपोर्ट सुद्धा करायचा. मला तरी पर्सनली मित्रांनो वाटतं की बाबा यंदाचं बिग बॉस सुद्धा सूरज चव्हाण सारखं एखादं गरीबच जिंकलं पाहिजे या बिग बॉसमध्ये सुद्धा, सीझन 6व्यामध्ये एखादं गरीब पोरगच घेऊन गेलं पाहिजे ट्रॉफी आपल्या घरला. तुम्हाला पण काय वाटतं कमेंटमध्ये सांगू शकताय.
18 वर्षाचा झाला कालू डॉन.
18 वर्षाचा झाला कालू डॉन. अरे काय बोलतोयस तू, 18 वर्षाचा वाटतोयस का रे कालू डॉन? जरा सुधर रे, उंची बिंची वाढव मग जरा वाटशील. मी तुला पहिल्यापासून सांगतोय, बॉडी बनव, स्ट्रॉंग व्ही, उंची वाढव. त्या छोटा पुढारीला उंचीवरनं चिडवत्यात, तुला चिडवायला नको म्हणून तुला सांगतोय, आत्तापासूनच खांबाला पकड आणि उंची वाढव, सायकल चालव, उंची वाढव. कॅटरीना कैफ, ऐश्वर्या रॉय असल्या पोरी तुला येतील, फक्त उंची वाढव रे. तुझ्यासारखा गोरापान, तुझ्यासारखा हिरो कोण नाही बघ.
आता मी सांगतो तुम्हाला की आधी सायकल देताय का नाही?
अरे कालू डॉन, चमन चिंगड्या जरा सुधार रे, काय करतोय, इकडनं तिकडं तिकडनं इकडं पळतोयस, नुसता त्या बिग बॉसला पिडतोयस. मला तरी वाटतं या कालू डॉनला वाटतंय की यो बिग बॉस याचा सासराच आहे का काय.
कुठली गोष्ट जर ह्याला पाहिजे असली तर त्या कॅमेराच्या पुढे येऊन नाचते उगाचच. आता इथं काय म्हणायला लागलाय बिग बॉस, माझ्याकडे चहा पत्ती आहे, दूध आहे, तुम्ही फक्त साखर पाठवून द्या. एवढं तिच्या आईला बिग बॉसला रिक्वेस्ट करण्यापेक्षा जर घरात येताना एखादं दुसरं पोतं भरून आणलं असतंस तर बरं झालं असतं का नाही. आता बिग बॉसला रिक्वेस्ट करून काय उपयोग?
मला चहा प्यायची चहाची तलब आली. पत्ती आहे, दूध आहे, फक्त साखर हवी, द्या लवकर प्लीज.
मला तरी मित्रांनो वाटतंय की हे प्रभू जेव्हापासून या बिग बॉसच्या घरात आले याचा मेंदू पूर्ण पूर्ण गायब व्हायला लागलाय, पूर्ण रिकामा व्हायला लागलाय. नुसतं चहा पाहिजे म्हणून मागं लागले. अरे काय गुळ शोधतोय, साखऱ्या शोधतोय, बिग बॉसला म्हणतोय साखर पाठवा, हे पाठवा. अरे सुधर की बाहेर जाऊन चहा पिऊन यायचं एखाद्या टपरीवरनं. खरं बाबा हे येडं जरा बंद कर. बिग बॉसच्या घरात हे असं येडं करू नकोस. सुंदर चांगलं आयुष्य जग, सुंदर चांगला गेम खेळ आणि बिग बॉसची ट्रॉफी घेऊन घरला जा की. इथं चहासाठी उगाच नाटकी करतोय होय.
मला चहा द्या, मला पाणी नका, मला चहा द्या. मला जेवण नाही दिलं तरी चालेल. I love you Bigg Boss please. मी चहा बिना नाही जगू शकत.
सो काळू डॉन इथं आता बिग बॉसला परत एकदा वशिला लावायला लागलाय. बिग बॉस मला आंघोळीला पाणी नसलं चालतंय, दात घासाय पाणी नको, कसलं पाणी नको, हागायला मुतायला कसलं पाणी नको, मला जेवण नको, काय नको, फक्त साखर द्या, मला चहा बनवून द्या, चहा विना मी जगू शकत नाही. चहा आईला असं बोलायला लागलाय जसं काय तिच्या आईला एखाद्या पोरगीला यानं आज प्रपोज केलंय आणि तिच्या मागच लागलाय, मी तुझ्या विना जगू शकत नाही, मला तू पाहिजेस, माझ्या बाबाची आणि आईची सून तूच होणार का, मला तू पाहिजेस. असं या प्रभू शेळकेचं झालंय. काय करतंय बाबा, बारकं दिसतंय खरं, याचा मेंदू लय फास्ट चालतोय खरंच.
कालपासून माझं डोकं दुखायला लागलं. चहा चहा पिल्यानं मला कोणची मेडिसिन नाही, पण मला चहा बिगर माझं डोकं येतावत राहतं. चहा प्यायला मला सवय माझी.
अरे बस कर रे आता, ए कालू डॉन जरा प्रभू बास कर. आता माझं डोकं दुखायला लागले तुझं हे सगळं ऐकून, तुझं सगळं हे बघून. तिथं बाहेर जाऊन कुठेतरी दवाखान्यात जा, तिथं सलाईन लावून घे, जा चहाची सलाईन लावून घे. अरे बाबा असं वागू नकोस, जरा चांगला वाग.
बिग बॉस तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अरे चमन चिंगळ्या, ते मकर संक्रांत नसतंय. तू काय म्हणलास आता? बिग बॉस मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. अरे मकर असते, मकर, मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा
मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
असं बोल रे. हे मकर संक्रांत कसलं काय काढलंस?
अरे काहीतरी चांगलं कर जीवनात.
मित्रांनो आतापर्यंत आपण बिग बॉसच्या घरातला प्रभुदेवा बघितला, काळू डॉन बघितला, तो पोरगीसाठी घरामध्ये कष्ट करतोय, घरामध्ये दाखवतोय की आपण काय करू शकतोय, जिद्दीनं लढतोय, येडचाळ करतोय, चहासाठी रडतोय. पण आता बिग बॉसच्या घरातून आपण बाहेर थोडंसं जाऊया आणि बघूया की याच्या रिअल जिंदगीमध्ये तो कसा आहे. अरे काय करतोयस आता, मगापासून वरडत होतास, पोरगी बघा मला आहे मामा, पोरगी द्या, होंडा नको पोरगी द्या, 18 वयाचा झाला पोरगी बघा. अरे काळू डॉन काळ्या ढुंगणाच्या, मगापासून वरडतोयस पोरगी बघा पोरगी द्या, हे करा ते करा, आणि आता काय करतोयस रे? हे बिग बॉसच्या घरात येण्यापूर्वीचा व्हिडिओ आहे तुझा. तू काळा आहेस, तू लहान आहेस, आम्ही मान्य करतो, तू गरीब आहेस, पण हे असं बिग बॉसच्या घरात आलास म्हणजे रडलं म्हणजे झालं असं नसतंय मित्रांनो. उगाच सिंपती म्हणून रडलं, बिग बॉस आपल्याला चांगलं म्हणेल, लोक आपल्याला वोट करतील असं नसतंय. लोकांना कळतंय, एवढं झालं 5-6 सीझन झालं, लोकांना कळतंय की कोण रडतंय आणि कोण खरोखर घडतंय ह्या बिग बॉसच्या घरामध्ये. तर प्रभू आता इथं ह्या पोरगीचा चुम्मा करायला लागलाय, चुम्मा चुम्मा करायला लागलाय, किस घ्यायला लागलाय. आता ही पोरगी कसली आहे ही सोशल मीडियावरती प्रत्येकाला माहिती आहे. ही पोरगी पण येडचाळ करते, येड्या डांगीची आहे आणि प्रभू त्या पोरीवरती चढायला लागलाय, त्याची उंची कमी आहे तरी पण. आणि ह्योच काळू डॉन बिग बॉसच्या घरामध्ये मात्र असं वागायला लागलाय जसं काही ह्याच्याकडे कोणच नाही.
लाईक फॉलोच करीत नाही, किती सांगतो तुम्हाला. खा मग मोठा.
अरे कालू डॉन, हे असलं आंठ मोठं मोठं आंठ खातोयस आणि तरी पण तुझं शरीर वाढन, तुझी बॉडी वाढन, तुझी उंची वाढना, काय रे, काय प्रॉब्लेम आहे नेमका त्या आंठामध्ये? काय तिच्या आईला काय खायली पोरने काय नाही. बिग बॉसच्या घरामध्ये आलं म्हणते गोटी द्या, अंड्याच्या आतली गोटी द्या,
मला फक्त गोटी आवडते बाबा, अंडा नाही आवडत.
खेळायची गोटी वेगळी, अंड्याच्या आतली गोटी वेगळी. आणि इथं आता हे बकऱ्याचं गठळा असं हातात धरलंय आणि हे आता म्हणते मोठे आंठ आता आम्ही खाणार आहे. अरे खा बाबा, तुला जसं वाटेल तसं कर, पण मी म्हणतोय का हे जरासं सुधारलं पाहिजे. आता बिग बॉसमध्ये याची एंट्री झाली या, एवढी मोठी एंट्री केली, ह्याला पब्लिकचा सपोर्ट हाय सगळा आहे, पण ह्यानं कुठेतरी आपलं येडं चाळ थांबवलं पाहिजे. बिग बॉसच्या घरात पण काय पण येडं चाळ करते. त्या बिग बॉसच्या घरामध्ये सुद्धा इकडं तिकडं असं हिंडत बसतंय उगाचच, नुसतं दात काढून ह्या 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 करत बसतंय.
मला चहाची साखर देताय का नाही? मला चहा प्यायची चहाची तलब आली.
मित्रांनो, हे येड्या डांगीचं काळू डॉन काय सुधरत नसते. मला तरी वाटतंय दररोज बिग बॉसने एक स्पेशली याच्यासाठी एक चहाची मोठी किटली गरम करून ह्याच्याजवळ ठेवायला पाहिजे, म्हणजे हे दिवसभर हळूहळू चहा पित बसते. काय तिच्या आईला लोक चहासाठी एवढी वेडी होत्यात मला समजून झाले. चहा पिला पाहिजे, पण हे कॅमेरा दिसला की त्या बिग बॉसच्या घरात, बिग बॉस साखर पाठवून देताय का नाही, चहा पिणार आहे, असं होतंय तसं होतंय. अरे काय हा बिग बॉसचा शो कसा काय चालतो, याची TRP एवढी कशी काय वाढते? तर मित्रांनो, या शोमध्ये कसं आहे, आपले ॲक्टर ॲक्टरेस सगळे त्यामध्ये म्हणजे मूवीमध्ये काम करणारे ॲक्टर त्यामध्ये खेळायला येतात, त्यामध्ये भाग घेतात ट्रॉफीसाठी. आपले रील स्टार लोक, आपले आवडती रील स्टार त्यामध्ये थोडीफार असतात, त्यामुळे हा शो चालतोय, प्रत्येकजण बघतोय. हां ते प्रभू ते कालू डॉन त्याला मी सपोर्ट करणार, हां ते रोशन भजनकर आहे की नाही त्याला मी सपोर्ट करणार, ह्याला करणार त्याला करणार, सगळ्यांना सपोर्ट करणार. ह्यामुळे काय होतं, ह्या चॅनलचा ह्या शोचं TRP वाढतोय, लोक बघतात, 8 वाजता बसतात त्यांनी चालू करतात ते बिग बॉस बघायला, त्यामुळे हा शो लय चालायला लागलाय. पण यंदा काय झालं या सीझनला मला समजून झालंय, त्यात थोडीफार जी आहेत का नाही ती चांगली आहेत, चांगली खेळतात, ते चांगली आहेत, चांगली बोलतात, सगळ्यांसोबत एकत्र मिसळून मिळून मिसळून खेळतात ते. पण थोडीफार आहेत का नाही तन्वी कोलतेसारखी, हां माझंच खरं, मीच मोठी, मीच हे केलं तेच केलं, हे असं नाही हो चालत. आपलेपणा दाखवला पाहिजे, सगळ्यांच्या सोबत मिळून मिसळून आपलेपणा दाखवला पाहिजे. नुसतं असं मोठं काका फुगवून भांडलं म्हणजे झालं नसते. बाहेर आपल्याला लोक नावं ठेवतात. इथनं 100 दिवसानंतर ट्रॉफी घेऊन जेव्हा तुम्ही बाहेर जाणार आहात तेव्हा लोक तुम्हाला काय बोलतील, शेवटी भांडणं करून हिनं ट्रॉफी घेतली, असं नाही चालत. तर मी या प्रभूला पण सांगतो आणि बाकीचे आपले सगळे आहेत 17-18 जण आहेत त्यांना पण सपोर्ट करा, सगळ्यांना सपोर्ट करा, बाकी काय नाही. आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर एक सबस्क्राईब करा आणि बाकी काय नाही. पुढचा व्हिडिओ कशावरती पाहिजे, कुठल्या टॉपिकवरती पाहिजे आणि बिग बॉसवरती जर पाहिजे असेल तर कुठल्या टॉपिकवरती पाहिजे, कोणाबद्दल पाहिजे हे पण तुम्ही कमेंट करू शकताय, मला सांगू शकता किंवा इंस्टाग्रामला मला मेसेज करू शकताय. बाकी काय नाही मित्रांनो, हसत खेळत राहा, मजा मस्ती करा. धन्यवाद.